Shiv Tandav versus Mumbai fighter. मारुतीच्या नावानं
नावल टी शर्ट तृप्ती कंस्ट्रक्शन तळमावले तुषार चाळके यांच्याकडून आहे. आठ संघ मालक सन्मान चिन्ह अशोक धनाजी देव यांच्याकडून आहे.
आर्यन, आर्यन,
सेमी फायनल फायनल साठी 501 रुपये सलग 3 चौकार षटकार विकेट. आकाश भरत ताईगडे, साई कृपा ग्राफिक्स तळमावले. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
चेंडू सौजन्य राहुल अर्जुन ताईगडे यांच्याकडून आहे. स्टंप सौजन्य श्री अमोल आनंदा बुलुगडे यांच्याकडून राहणार.
आणि हा तडकवलेला चेंडू, चेंडू जातो बाउंड्रीच्या दिशेने. एक बाउन्स बाउंड्री रेषेच्या बाहेर कणकणी दणदणीत आता चौकार. अरे
नेक्स्ट बॉल.
पप्पूचा पुढचा चेंडू आणि हा ऑफस्टंपच्या दिशेने चेंडू तडकवला त्याच्या एक रन पळून काढले. चेंडू जाते बाउंड्री दिशेने, त्या दुसरे रन पळून काढलेले. तिसरे धावसाठी खेळाडू धावत आहेत. तिन्ही धाव पूर्ण झालेले आहेत. या 3 रन संघाची धावसंख्या वाढत आहेत. आज उत्कृष्ट असा चेंडू बॅट मध्ये बसला नाही, चेंडू गेला पॅडवर.
मित्रांनो, बॅक साईड आणि बॉलिंग ही महत्वाची आहे. बघूया महेश काय करतोय. ओ my God, पुन्हा पाचच्या साईडला षटकार मारायचा प्रयत्न होता, पण बॅक फुटबॉल आला नाही. बारक्या दादा यांना एक धावावर त्यांना
ते सारखं बंद.
आणि कॅचचा पे जोरदार पे पंचाने उचलून धरलेला आणि पहिल्या विकेटचं पतन. आणि अकुल टप्प्याचा चेंडू लेग साईडला तडकवण्याचा प्रयत्न आहे. चेंडू काय बॅटच्या पट्ट्यात गेला नाही. चेंडू पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, बॅट्समॅनला काही पट्ट्यात बसत नाही चेंडू. मिलेचा पुढचा चेंडू खेळणारा सचिन आणि पुन्हा एकदा पुन्हा पुढे येऊन तडकवण्याचा प्रयत्न आहे. चेंडू मिस झालेला आहे. चेंडू गेला, चेंडू धावसंख्या थांबलेली. या षटकात अजून एकही रन मिळाली नाही आणि खूपच उंच मारलेला चेंडू पाहिजे, खाली फलंदाज आहे, फिल्डर आहे, पण तो हा चेंडू गेलेला सीमा रेषे बाहेर, पुरेपूर 6 रन.
येतोय का?
चेंडू खूपच सुंदर असं प्रयत्न केला पप्पू सुपुरी यांनी कॅच घेण्याचा, पण थोडस कॅच काय हातामध्ये बस.
अजून बॉल काय?
1 बाद 18 आणि कॅचाचा पे आणि पुन्हा एकदा पंचाने उचलून धरलेला आहे का आणि फलंदाज बाद. थांबा, पंचांचा निर्णय अंतिम राहील, खेळाडूंनी जल्लोष करायचा नाही.
अंबांचा निर्णय अंतिम राहील.
आता नाही. सचिन, धावसंख्या 2 बाद 18. तिसरं षटक चालू असताना फायनलचा सामना, ताईगडेवाडी प्रीमियर लीग मधला फायनल दुसरा पर्व. टॉस जिंकून मुंबईने क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला, खूपच सुंदर असा निर्णय ठरत आहे. आणि हा उंच फटका मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहूया चेंडू कुठे जाते, खाली फिल्डर येत आहे आणि झेलबाद होतोय का नाही. आणि पुन्हा एकदा झेल सुटलेला आहे. त्याच्या बॅट्समॅनने 2 रन तर पूर्ण काढलेले, तिसऱ्या धावेसाठी पळतात का पाहूया. आणि तिसरे रन मला वाटते पूर्ण झालेले आहे. खूपच सुंदर अशी रनिंग आणि हा तडकवलेला चेंडू पाहूया किती रन मिळतात, तिथेच गेलेला चेंडू, त्याच्यावर एकच रन मिळालेले आहे. एका रन नंतर आणि उत्कृष्ट असा चेंडू तडकवला, साईड मारलेला आहे.
नो बॉलचा इशारा.
पंचांचा नो बॉलचा इशारा, त्याच्यावर फलंदाजांनी एक रन तर पूर्ण केले, दुसरे रन पाहायला ओव्हरथ्रो झालेला आहे. बघूया तिथे किती मिळतात रन. 3 तर पूर्ण केलेले आहेत फलंदाजांनी, चौथ्या रनसाठी सुद्धा पळत आहेत आणि 4च रन राहतील. 4 रन प्लस 1 5 रन, संघाची धावसंख्या वाढत आहे.
मित्रांनो लक्ष ठेवा, बॉलावर झडप घ्या, एकामेकांना बॅकअप द्या.
संजयचा पुढचा चेंडू खेळत आहे तो सचिन. बघूया चेंडूवर काय होतंय ते. फायनलचा सामना, संजयचा पुढचा चेंडू आणि ऑप्शनच्या खूपच बाहेर जाणारा असा चेंडू.
खरोखर म्हटलं पाहिजे त्या विकेटीला एकही बॉल बॅक साईडला सोडला नाही.
आणि हा तडकोलेला उचलून ऑप्शनच्या दिशेने आणि हा मला वाटतं बाउंड्री लाईनचे बाहेर चेंडू गेलेला आहे. पुरेपूर 6 रन. सचिन खूपच सुंदर फलंदाजी पाहायला मिळते सचिन याची, आपल्यासाठी खूपच चांगले योगदान देत आहेत. आणि हा पुन्हा एकदा उचलून मारलेला पंचांचा नो बॉलचा इशारा आहे. त्याच्या फलंदाने एक रन तर पूर्ण केलेला आहे. दुसऱ्या धावेसाठी फलंदाज पळत आहेत. 2 धाव पूर्ण, संघाची धावसंख्या. पुन्हा एकदा सचिनने उचलून मारलेला चेंडू बॉलच्या डोक्यावरून चेंडू जातोय नदीच्या दिशेने. चेंडू पुरेपूर 6 रन, 6 रन, सॉरी 42 रन झाले.
नेक्स्ट बॉल एमडी टाकत आहे. बॅक साईडचा हा
लेफ्ट
चौथा षटकार आहे मित्रांनो आणि ओव्हर समाप्तीचा इशारा आलाय.
खूपच मागडे षटक झालेला आहे.
दमन आहे मुंबई फायटर्स यांनी दमन वरून एक प्लेअर आणलाय हा विकास सुपे. बघूया आपल्या संघासाठी काय करताय. ओ वाईड बॉल खूपच दूर असल्यामुळे रनिंग अप झाली नाही.
चौथा षटक चालू असताना पुढे येऊन तडकवलेला चेंडू, पाहूया किती रन मिळतात. खूपच सुंदर बॅटिंग. डेड बॉल, सॉरी अंपायरचा इशारा, पंचांचा इशारा डेड बॉलचा.
Dead ball.
खूपच सुंदर षटकार होता परंतु पंचांनी आणि पुन्हा एकदा तडकवलेला चेंडू उमेशने याच्या बॅटमधून चेंडू निघाले सीमारेषेकडे, त्याच्या फलंदाजाने एक रन पूर्ण केलेले आहे. खूपच सुंदर क्षेत्ररक्षण तिथं संजय तागडे यांच्याकडून, त्याच्यावरती फलंदाजांनी 2 रन पूर्ण केलेले आहेत. एकदा पुढे तडकवला आहे तिथंच आणि पंचांचा नो बॉलचा इशारा या आव्हान. आणि हा उचलून मारलेला चेंडू सचिनच्या बॅटमधून आलेला पाचवा षटकार. खणखणी दणदणीत असा नदीच्या दिशेने गेलेला चेंडू. संघाची धावसंख्या 62. चौथा षटक चालू असताना संघ मालकांना विनंती आहे, कृपया आतमध्ये जाऊ नका.
62 run. 4 ओव्हर मध्ये भरपूर रन कॅप्चर केलेत मित्रांनो यांनी.
पुढचा चेंडू आणि लेग स्टंपच्या खूपच बाहेर झालेला चेंडू पंचांच्या आणि हा फुलटा चेंडू पाहूया बहुतेक संघाला किती धाव मिळतात. एक रन तर पूर्ण केले, दुसरा रन पूर्ण, 2 रन बघा होतो झाले, तिसरे रन पळतात का, तिसरी रन सुद्धा पूर्ण केलेले आहे. संघाची धावसंख्या वाढत आहे 66. लेग स्लिप या दिशेने एक रन तर पूर्ण केलेले आहे. संघाची आतापर्यंत 19 रन खर्च केलेला आहे विकास सुपेने आपल्या ओव्हरमध्ये. आणि आज उत्कृष्ट असा चेंडू त्याच्यावर लॉंग ऑफच्या दिशेने खेळून काढलेला चेंडू, त्याच्या फलंदाजांनी 2 रन पूर्ण करतात का पाहूया. आणि रनआउटचा अपील आणि पंचाने उचलून धरलेला आहे. आणि उमेश संघाकडून पाचवं षटक घेऊन आलेला आहे. आणि हा उचलून मारलेला चेंडू, बघूया चेंडूवर काय मिळतं. आणि हा मला वाटतं पंचांचा इशारा 6 धावेचा. खूपच सुंदर असा चेंडू तोडलेला आहे राजेश बोलुगडे यांनी.
आणि करणार. आणि अजून एक बॉल उंच टोलवला आहे कॅचच्या दिशेने सोनू यांच्या हातात.
आणि कॅच मिस झालेला आहे सोन्या तायडे याच्याकडून.
उन्हाच्या परिवर्तनामुळे डोळ्यावर
अरे अरे षटक चालू असताना संघाची धावसंख्या 75. सोन्याचा पुढचा चेंडू खेळणार आहे तो सचिन आणि पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे, त्याच्या खाली फिल्डर आहे आणि हा झेलबाद. खूपच सुंदर कॅच घेतला शुभम, यश मिळवून दिलेला सागरनं आपल्या संघासाठी. आणि मयूरनं तिथे टोलून काढलेला एक रन तर पूर्ण केलेला त्यावरती एका धावेने संघाचा राजेश सामना करणार आहे सागर याचा.
घेऊ शकतात का?
आणि हा उत्कृष्ट असा चेंडू तिथे मिसफील्ड झालेली थोडीशी किपर्स कडून आणि षटक समाप्तीचा इशारा पंचांचा.
का मारून यांनी सामना संपवला होता. बघूया बॉलिंग पिचला काय करतायत ते, चालतायत का नाही.
संदीपचा पहिला चेंडू वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन आलेला आहे. संदीपचा पुढचा चेंडू खेळणार तो राजेश. संघ मालक स्वतः बॉलिंगसाठी स्लिपच्या दिशेने खेळून काढलेला, त्याच्यावर एक धाव. संदीप बॉलिंग करत आहेत आपल्या संघासाठी आणि पॅडवर जाऊन आदळलेला, त्याच्यावर पाहूया किती रन मिळतात. एकच रन मिळाली. आणि हा ऑफस्टंपच्या बाहेर जाणारा चेंडू, सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू करून संदीपचा पुढचा चेंडू पुन्हा एकदा निर्धावाचा चेंडू. खूपच सुंदर असं षटक चाललंय आतापर्यंत. या षटकामध्ये आतापर्यंत फक्त 3 रन्स मिळालेले आहेत शिवतांडव यांना. संघाची धावसंख्या थांबलेली.
आणि चेंडू तडकोलेला पाहू त्याच्या किती मिळतात रन्स, 2 तर मिळालेले आहेत. पण तिसऱ्या धावसाठी पाव पळत आहेत, पाहूया तिसऱ्या रनचं काय होतंय. आणि हा रनआउटच्या स्वरूपात आउट झालेला राजेश. 2च रन तिथे मिळाले.
नाईस
तिसऱ्या रनचा
आर्या
आज जिंकण्यासाठी किती पाहिजे? 82 रनचा. आणि उत्कृष्ट असा चेंडू खेळून काढलेला चेंडू खेळत आहे तो पप्पू. खूपच सुंदर गोलंदाज आहे आर्यन.
बाळानो बाहेर या.
आणि हा नो बॉलचा पंचांचा इशारा, नो बॉलचा इशारा एका धावेने एक.
नो बॉलचा इशारा.
आर्यनचा पुढचा चेंडू आणि हा उचलून मारलेला चेंडू, चेंडू हवेत आहे, त्याच्याकडे फिल्डर येतोय का पाहूया. आणि चेंडू जमिनीवर आपटलेला आहे, त्याच्या फलंदाजाने 2 रन पूर्ण केलेले आहेत. तिसऱ्या धावेसाठी पळतात का पाहूया, नाही. 2 रनवर समाधान पप्पू याने खातं उघडलंय. 2 रन संघाची धावसंख्या झाली 3, बिनबाद 3. त्यांचा पुढचा चेंडू आणि हा पुलटा चेंडू लेसरच्या दिशेने तडकोला चेंडू, त्याच्यावर एक रन पूर्ण करले. दुसऱ्या धावेसाठी पळत आहेत फलंदाज आणि दुसरे रन पूर्ण ओव्हरथ्रो झालेला आहे, त्याच्यावर धाव मिळते का पाहूया. आणि ओव्हरथ्रोची सुद्धा एक रन मिळालेला आहे आणि चौथे रन मिळतात का पाहूया, ओव्हरथ्रोचे पाहूया. आणि या 3च धावावरती समाधान मानावं लागत आहे. 3 रन संघाची धावसंख्या होत आहे. 5 रन आणि हा लेफ्टच्या बाहेर जाणारा चेंडू वाईट, संघाची धावसंख्या.
जेवढा धावा काढणार तेवढा तुम्ही यशस्वी होणार.
खूपच सुंदर चेंडू, निर्धावाचा चेंडू, पुढचा चेंडू खेळणारा विकास तुपे आणि लेग साईडच्या दिशेने तडकला चेंडू जातोय.
लास्ट अंतिम फायनल आहे, मॅच पाहायला.
नो बॉलचा इशारा पंचांचा आणि या नो बॉलवरती लेग चेंडू आणि निर्धावाचा चेंडू, षटक समाप्तीचा इशारा.
हो बॉलर शंभू बॉलर बघूया काय करतोय. वाईड बॉलचा इशारा अंपायर कडून, अतिरिक्त धाव. नो बॉलचा इशारा आता नेक्स्ट बॉलला. आणि हा ग्राउंड लेवलचा राईट साईडला टोलवलेला बॉल बाउंड्रीच्या दिशेने, पण मित्र तिकडे वारं जरा कमी पडलंय. पुन्हा एकदा 2 धाव. पुन्हा एकदा सरळ दिशेने मारलेला लेफ्ट साईडला बॉल, बघूया अडवतोय का. एक पिल्लरनं सोडलं, दुसऱ्याच्या हातातून मी 2 धावा पूर्ण.
फिल्डिंग करा मित्रांनो. ओ, पुन्हा एकदा नो बॉल.
धावा
पुन्हा एकदा सज्ज, पुन्हा एकदा नो. 19 धावा आणि एक राईट साइडला वडल्याला खणखणे. अंपायर काय, अंपायर चौका. नेक्स्ट बॉल बघूया महेश काय करतात. आयकॉन येते आणि अतिशय उत्कृष्ट खेळ दाखवला यांनी या मैदानावर. पुन्हा एकदा डॉट बॉल बॅटिंग मधून पुन्हा एकदा ग्राउंड लेवलचा बॉल, षटकार. ग्राउंड लेवलचा षटकार मारला आहे, मला वाटलंच होतं. नेक्स्ट बॉल, वाईटचा इशारा, फक्त अतिरिक्त धाव, एक धाव घेण्यात यशस्वी झाले. 1+ देऊ नको. 33 धावा झाले. लेग हँड मारण्याचा प्रयत्न पण
खूप सुंदर असा चेंडू पाहू तिथं एसटीचा अपील जोरदार. 23 चेंडू 49 रन्स. मनोजचा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा एसटीचा अपील आणि पंचाने पहिला झटका शिवतांडव वर्सेस मुंबई.
आउट. मुंबई.
मनोजचा पुढचा चेंडू खेळणारा तो सोने आणि हा पुन्हा आणि क्लीन बोल, क्लीन बॉल झाला. पंचांचा इशारा, फलंदाज सुरक्षित आपल्या क्रीजमध्ये. मनोजचा पुढचा चेंडू आणि उत्कृष्ट असा चेंडू तिथेच खेळून काढायला निर्धावाचा चेंडू. मनोजने आतापर्यंत 4 चेंडू टाकले शिवतांडव संघासाठी. आणि हा पाचवा चेंडू आणि त्याच्यावर पुन्हा एकदा सोन्या.
ऋषी तुपे हे आमच्या बॅचचे खेळाडू आहेत. अतिशय उत्कृष्ट खेळ आहे यांचा पण. बघूया आपल्या संघासाठी काय करत आहेत.
आणि उत्कृष्ट असा पुन्हा एकदा चेंडू संघासाठी वैयक्तिक पहिलं सामना करणारा विकास तुपे जिंकण्यासाठी हवे आहेत 18. पंचांचा इशारा नो बॉलचा. नो बरोबर संघाची धावसंख्या काढलेला त्याच्या फलंदाजांनी एक तर पूर्ण केलेल्या पाव दिवसासाठी पळतात का एका धावावरती समाधान मानावं लागेल.
खेळून
संघाची धावसंख्या हळूहळू वाढत आहे 36. पुढचा चेंडू खूपच सुंदर चेंडू पॅडवरती जाऊन आला निर्धाव चेंडू आणि पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू तिथं जोरदार एसटीचा अपील पंचावन्न फेटाळून लावलेला आहे. ऑप्शनच्या दिशेने तडकून काढला चेंडू हवेत. पंचांचा इशारा नो बॉलचा.
नो बॉल वर काय
कॅच घेऊन सुद्धा काय फायदा नाही. आणि हा खूपच सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. धावसंख्या पुन्हा थांबलेली असताना आणि उमेदचा पुन्हा एकदा खूप चांगला चेंडू त्याच्यावर एक रन बॅट्समॅन पूर्ण केले. दुसऱ्यासाठी पळत आहेत का पाहूया. एका धावेवर समाधान मानावं लागेल. संघाची धावसंख्या वाढलेली.
आणि हा पुन्हा एकदा उंचवून मारलेला चेंडू, चेंडू निघालाय लिंबाच्या वरून बाउंड्रीच्या बाहेर. षटक समाप्तीचा इशारा. संघाची धावसंख्या होत आहे 45 जिंकण्यासाठी.
छुपा रुस्तम बॉलर ठेवला होता. शिव तांडव ग्रुपला माहित होतं एक प्रेशरवाला बॅट्समन येणार बॅक साईडून. डॉट बॉल असा उचललेला कॅच बघूया घेतात का शंभू आहे आणि not out. एक धावावर समाधान मानायला लागेल.
खूपच सुंदर.
धावांची गरज. बघूया विकास दादा. शानदार असा षटकार. असा जर पाऊस चालू राहिला तर सूत्र हलणार, मीटिंग केलेल्या कामाला येणार आणि आपला संघ तुम्ही बॅक साईडला बॉल गेलाय.
आणि हा रनआउटचा चान्स आणि हा रनआउट झालेला संदीप तायडे संघ मालक रनआउटच्या स्वरूपात बाद.
ओ ओ ओ ओ स्वतः संघ मालक चपळ पद्धतीने बाहेर आले.
मिसअंडरस्टँडिंग झालेले तिथे. खूपच मोठा कॅप्टन
आपल्या घरातील लोक, महिला मंडळ घरातली कामं सोडून आपली मॅच बघायला आले.
आणि या पंचांचा नो बॉलचा इशारा, त्याच्यावर फलंदाजाने तडकलेला चेंडूच्या एक रन पूर्ण केले. दुसऱ्या धावसाठी पळता पळा, दुसरे धाव पूर्ण आवतो झालेला आहे. पाहूया त्यांना किती धाव मिळतात. फलंदाज तिसरी धाव पूर्ण करत आहे. पाहूया चौथी धाव घेतो का फलंदाज. चौथ्या धावासाठी प्रयत्न केलेला आहे. 4 रन मिळाले, प्लस एक नो बॉल, 5 रनचा
त्यांना माहिती आहे माझा हा विकास सुपे काहीतरी बदलाव घडवू शकतो. स्ट्राईक रेटला विकास सुपे काय करतोय बघूया आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, बॅक साईडला बॉल पण मागे बाळा ताईगडे यांचा दुसरा.
धावा. आणि उत्कृष्ट असा चेंडू तिथेच खेळून काढण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा रनआउटचा चान्स, परंतु थांबलेला
काय झालं मॅचेच आणि काय होणार मॅचेचा? वारंवार कॉल येत आहेत. कोण जिंकणार? मुंबईला जे आहे ते येऊ शकले नाही मॅच साठी, सारखे कॉल
टाकलेला चेंडू तिथे तडकून काढलेला चेंडू, ते एक धाव मिळालेले आहे. एका धावावरती समाधान मानावं लागत विकासाला.
आपल्या संघासाठी. ओ डॉट बॉल, एक तरी षटकार गेला पाहिजे.
या षटकामध्ये जर राजेश बोरुडे यांनी विकेट घेतली तर शिव
शानदार असा बाउंड्री दिशेने बॉल, बघा काय जातोय चौकाराच्या दिशेने.
इशारा प्रेमीकडून त्यांना 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे विकेट घेतली तर.
मित्रांनो हलक्यात घेऊ नका.
आणि हा चौकार राजच्या गोलंदाजी निलेश तागडे कॅप्टन यांनी मारलेला खणखणी सुंदर असा आणि उमेदचा पुढचा चेंडू राजेश एक मिनिट.
झाले
आणि हा उत्कृष्ट असा चेंडू तडकवलेला आहे ऑप्शनच्या पायाच्या दिशेने, त्याच्यावर फलंदाजाने एक रन पूर्ण केलेला आहे. आणि सामना जवळजवळ शिवतांडव संघाच्या पारड्या झुकलेला दिसतोय मला. आणि हा शेवटचा चेंडू बाकी.
इशारा.
इशारा पंचांचा, अजूनही सामना संपलेला नाही, अजूनही सामना संपलेला नाही.
अजूनही सामना चालू आहे, मैदानात कोणीही जाऊ नये, सामना चालू.
हा
ओ
आणि ताईगडेवाडी प्रीमियर लीगचे पर्व दुसरे विजेता संघ ठरलेला आहे शिवतांडव.
शिव तांडव 2025 ताईगडेवाडी प्रीमियर लीग.
अभिनंदन विजेता टीमचं, अभिनंदन रनरअप टीमचं, अभिनंदन तिसऱ्या नंबरच्या टीमचं, अभिनंदन सर्व 8 टीम मालकांचे, त्यांनी आपले इथे योगदान दिले त्या सर्वांचे अभिनंदन.
शिव तांडव 2000
आणि अतुल दोन पर्वाचे विजेता खेळाडूंना इकडच्या मिळालं गणेश तायडे यांच्याकडून, त्याचा स्वीकार त्यांनी घेऊन जायचा आहे.
काही टेन्शन घेऊ नका.
आताच्या सामन्याचा षटक टाकून दोन बहुमूल्य विकेट घेतलेल्या मनोज तायडे यास मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार प्लस 151 रुपयाचं बक्षीस गणेश तायडे यांच्याकडून आलेलं आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
मनोज तायडे याला भोलेनाथ मुकादम मुंबई 1000 पारितोषिक आलंय. शिवतांडव ग्रुप मनोज तायडे यांना विकेटसाठी 1001 प्लीज 8 संघ मालक आपले फ्रंटला 8 संघ मालक.
त्या संघासाठी त्या ठिकाणी प्रथम पारितोषिक 10,001 रुपये ग्रामस्थ मंडळ ताईगडेवाडी यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. त्यांचा प्रथमतः या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. हा, त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक 8,001 या ठिकाणी प्रथम ट्रॉफी कैलासवासी सर्जेराव तुकाराम ताईगडे काका यांच्या स्मरणार्थ.
चला चला मुंबई वॉरियर्स. त्यानंतर एक नंबरचं पारितोषिक श्री तांडव प्रथम ट्रॉफी आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी ग्रामस्थ आणि सर्व खेळाडूंच्या वतीनं, मालकांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
इथं आल्यावर गाठले त्यांनी.
मयूर तायडे. करतो की आपण त्यांना त्यांचं बक्षीस देऊन पहिलं सन्मानित करायचं आहे आणि त्यांचा या ठिकाणी ती ट्रॉफी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. महाआरतीच्या नावे त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या क्रिकेट मॅचसाठी सेवा केली, ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी आपल्याला मदत केली, त्या सर्वांचं या ठिकाणी क्रिकेट कमिटीच्या वतीनं हार्दिक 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 स्वागत, हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व.
ताईगडेवाडी लीगमध्ये आज आपण जे राहुल दादा, आपण आज जे खेळलात, हे कधीपासून तुमचं स्वप्न होतं हे आज आपल्याला खरंच विजेता व्हायचं आहे म्हणून?
ताईगडेवाडी प्रीमियम लीग सुरू 2024 ला झाली. त्यापासून पहिल्या पर्वाला आमचं स्वप्न होतं की विजय व्हावाच शिवतांडवचा, परंतु त्या दिवशी अशक्य झालं. या वर्षात 2025 ला आम्ही विन झालो. आमच्या सर्व टीमचे आणि सर्वांचे मनापासून आभार आणि इथून पुढे आम्ही असेच खेळावे आणि 2024
ताईगडेवाडी लीग ही आज तुम्ही जिंकलात आणि या जिंकण्यामागं तुमचं असं कोणतं कारण होतं की कोणती शक्ती होती की तुम्हाला खरंच प्रोत्साहन करत होती, असं काय?
हे यामागे सगळे कारण आमचे राहुल दादा, संघ मालक राहुल दादा यांच्यामुळे आम्ही फायनल पर्यंत पोहोचलो. पहिली मॅच हारलो, पण आम्हाला आमच्यावर दबाव होता. राहुल दादांनी सांगितलं की तुम्ही टेन्शन घेऊ नका, असंच खेळत राहूया, हारलो तरी काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही फक्त खेळा. आम्ही अशाच प्रकारे खेळत राहिलो आणि फायनल जिंकलो. आणि आमच्या आयकॉन राहुल, आमच्या आयकॉन सचिन दादा, सचिन दादांनी आमच्यावर प्रेशर येत होता, पण सचिन दादांनी पूर्ण प्रेशर लूज केला. मी बॅटिंगवर असताना माझ्यावर खूप प्रेशर होता. सचिन दादा म्हणले आरामात खेळ, विकेट गेली तरी चालेल, मॅच हारली तरी चालेल, निवांत खेळ फक्त. त्यामुळे आम्ही मॅच जिंकलो.
ओके.
भारतीच्या नावाने.